नमस्कार, मी संस्कृती गवारे. अ, मी आत्ता एन I O एसनी ट्वेल्थ करते आहे. जर मी स्टेट बोर्डने अजूनपर्यंत अभ्यास करत असते तर मी आत्ता टेन्थला असते, पण एन I O S बोर्डने अभ्यास केल्यामुळे मी ट्वेल्थला आहे. आणि जर मी रेग्युलर अभ्यास करत असते तर आत्तापर्यंत अ, दहावीचीच गणितं सोडवत असते किंवा म्हणजे दहावीचाच अभ्यास करत असते. पण आत्ता मी एन I O S बोर्डने अभ्यास केल्यामुळं मी आता ट्वेल्थच्या ट्वेल्थची पण गणितं सोडवते आणि नीटचे पण पेपर्स सोडवते. तर अ, आज मी तुम्हाला आमच्या शाळेत घडणाऱ्या आर्टबद्दल सांगणार आहे, अ, म्हणजे वेगवेगळ्या कलाबद्दल सांगणार आहे. तर अ, कला म्हटलं तर एकच कला येत नाही, प्रत्येकामध्ये क कोणती ना कोणती कला असतेच. तर अ, जसं अ, आपण एखाद्या सायकॅट्रिस्टशी बोललो तर ते आपल्याला म्युझिक एक बेस्ट ऑप्शन सांगतात कॉन्सन्ट्रेशनसाठी किंवा चांगल्या मेंटल हेल्थसाठी. तर आम्ही जर अ, आणि विद्यार्थ्यांमध्ये कॉन्सन्ट्रेशन, मेंटल हेल्थ ही खूप म्हणजे अ, एकदम अशी चांगली असावीच लागते, कारण अभ्यासामध्ये त्यांना खूप कॉन्सन्ट्रेशन करावं लागतं आणि जर मेंटल हेल्थच चांगली नसेल तर अभ्यासही नीट होत नाही. तर म्युझिक हे एक बेस्ट सजेशन आम सांगितलं गेलं अभ्यासासाठी, कॉन्सन्ट्रेशनसाठी. आणि अ, तर मग आता अ, ज या सगळ्या गोष्टींचा विचार करता गुरुजींनी आम्हाला म्युझिक शिकवण्याचा निर्णय घेतला. तर मग अ, म्युझिकमध्ये आम्ही अ, सर म्हटले की आपल्याला शास्त्रीय संगीत शिकायचं आहे. तर शास्त्रीय संगीत म्हणजे आम्ही तर संगीतातला स पण माहिती नव्हता, तर मग हे शास्त्रीय संगीत काय आहे? तर मग गुरुजींनी आम्हाला सांगितलं की शास्त्रीय संगीताकडे आजकाल आपला जो भारत देश आहे तो शास्त्रीयकडे जरा कमी लक्ष देतो आणि वेस्टर्न आजकाल जरा जास्त चालतं. तर म्हणजे आजकालची मुलं शास्त्रीयपेक्षा वेस्टर्नकडे जास्त लक्ष देतात. मग सर म्हटले की आपल्याला थोडं वेगळं करायचं आहे, तर मग आपण शास्त्रीय शिकू. तर मग आम्ही शास्त्रीय संगीत शिकण्या शिकण्याचा सु नि- निर्णय घेतला. आणि मग स- जसं बाकीच्या क्षेत्रात आम्हाला सरांनी चांगलं शिक्षण भेटून दिलं, तसंच आम्हाला संगीतातही चांगलं शिक्षण त्यांनी दिलं. तर अ, स- अ, संगीत शिकवण्यासाठी आम्हाला अ, दाबेकर गुरुजी त्यांनी उपलब्ध करून दिले. अ, ते ते एक, अ, विशारद आहेत, संगीत विशारद, आणि ते आम्हाला खूप छान पद्धतीने शिकवतात. तर मग संगीतात म्हणजे शास्त्रीय संगीताच्या परीक्षा असतात, तर मग ज्यांना आवड होती त्यांनी शास्त्रीय संगीताच्या परीक्षा पण दिल्या. मी स्वतः चार परीक्षा दिल्यात सा- अ, शास्त्रीय संगीताच्या. तर मग अ, शास्त्रीय संगीत आम्ही शिकत गेलो. म्हणजे आधी तर सगळेच शिकायचे, पण ज्यांना आवड होती जास्त, त्यांच्यात इंटरेस्ट होता, त्यांनी अ, त्याच्या एक्झाम्स पण दिल्या. म्हणजे तबला वादन, पेटीवादन, पखवाज असे वेगवेगळे वाद्य आम्ही वाजायला शिकलो, गिटार.
आणि म्हणजे काहींना शास्त्रीयमध्ये, ज्यांना शास्त्रीयमध्ये इंटरेस्ट होता त्यांनी शास्त्रीय केलं, ज्यांना वेस्टर्नमध्ये इंटरेस्ट होता त्यांनी वेस्टर्न केलं. तर मग याच गोष्टीवर जरा ॲडव्हान्स लेवलचा विचार केल्यानंतर मग मुलं म्हणाली की सर आजकाल साऊंड रेकॉर्डिंग खूप जास्त आहे, तर मग मुलं म्हणली की सर म्युझिक स्टुडिओ पाहिजे. मग आम्ही आमच्याकडे टॅब रूम आहे, त्या टॅब रूममध्ये एक छोटासा म्युझिक स्टुडिओ ओपन केला आणि त्या म्युझिक स्टुडिओवरती मुलं साऊंड रेकॉर्डिंग करायला लागली. आणि मग म्हणजे तिथं गाणी म्हणणं आणि मग एकदम असं सिंगर टाईप फिलिंग यायला लागली. मग खूप भारी वाटायचं तिकडे साऊंड रेकॉर्ड करायला. किंवा मग म्युझिक स्टुडिओमध्ये म्हणजे आम्ही जेव्हा यूट्यूबवरती गुगलवरती बघायचो की म्हणजे मोठे मोठे सिंगर्स म्युझिक स्टुडिओमध्ये त्यांचे व्हिडिओ अपलोड करायचे, तर मग ते खूप भारी वाटायचं. मग त्यामुळे आम्ही सरांना म्हटलं की सर आम्हाला पण म्युझिक स्टुडिओ पाहिजे आणि म्युझिक स्टुडिओ आम्ही ओपन केला. मग आता कला म्हटलं तर फक्त संगीतच येत नाही, तर कला म्हटलं तर काहींमध्ये डान्सची कला असते, काहींमध्ये खूप वेगवेगळ्या वस्तू बनवायच्या किंवा क्यूब सॉल्विंग, खूप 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 कला होत्या, रांगोळी, मेहंदी अशा वेगळ्या कला. आणि मुली म्हटलं की रांगोळी आणि मेहंदी आल्याच, आणि आर्ट, ड्रॉइंग खूप साऱ्या. तर मग लॉकडाऊन पडलं, दोन वर्ष आम्ही ह्या कला केल्या शाळेत आणि त्यानंतर लॉकडाऊन पडलं. मग आता लॉकडाऊनमध्ये काय करायचं, मग जसं आम्ही बाकीचे अभ्यास कर बाकीचा अभ्यास करायचोच फाउंडेशन वगैरे, आणि घरी बसून बसून खूप बोर व्हायचं. मग फक्त अभ्यास करण्यापेक्षा सर म्हटले की आपण वेगवेगळ्या कला पण शिकू. तर मग एक म्हणजे जेव्हा आम्ही सर्च केलं गुगलवर अभ्यासासाठी कोणती महत्त्वाची कला आहे, तर ऑरिगॅमी आम्हाला लक्षात आली आणि लॉकडाऊनमध्ये ऑरिगॅमी आम्ही शिकलो. तर मोस्टली पर्सनली माझी ऑरिगॅमी ही खूप फेवरेट आहे आणि ऑरिगॅमी करायला मला खूप आवडतं. तर ऑरिगॅमी म्हणजे काय, ऑरिगॅमी ही जॅपनीज जॅपनीज कला आहे, म्हणजे जॅप जपानमध्ये ही जास्त चालते. आणि ऑरिगॅमीचा मिनिंग आहे, ऑरी म्हणजे फोल्डिंग आणि गॅमी म्हणजे पेपर, तर हा एक जॅपनीज वर्ड आहे. तर मग ऑरिगामी म्हणजे पेपर फोल्ड करून वेगवेगळ्या वस्तू बनवायच्या, म्हणजे एका पेपरपासून वेगवेगळ्या शोच्या वस्तू बनवतात. म्हणजे जसं आपण लहानपणी प्रत्येकजण लहान असताना प्लेन वगैरे बनवतोच आपण लहान असताना, तर तशाच पद्धतीने वेगवेगळ्या वस्तू बनवायच्या, पक्षी, खूप खूप अशा वेगळ्या शो शोच्या वस्तू बनवणं. तर मग ऑरिगॅमीमध्ये मग लोक, तुम्ही आता विचार करत असाल की ऑरिगॅमी यात काय एवढं आहे, तर म्हणजे नुसतं कागद फोल्ड करायचा आणि झाली वस्तू, पण ते तसं नाही आहे. ऑरिगॅमीमध्ये खूप कष्ट लागतात आणि मी पर्सनली केले ते. तर एक घ घडी जरी चुकली तर पूर्ण पूर्ण कष्ट वाया जातात आणि सगळं परत पहिल्यापासून करावं लागतं. त्यामुळं खूप कॉन्सन्ट्रेशननी करावं लागतं. आणि आपण जर हे सगळं वारंवार करत गेलो तर आपलं कॉन्सन्ट्रेशनची लेवल पॉवर वाढते आणि जेव्हा आपण हे करतो, ते जर आपण एखादी गोष्ट कॉन्सन्ट्रेशननी खूप जबाबदारीने करतो तेव्हा आपली ब्रेनची पॉवर वाढते, आपला ब्रेन शार्प होतो. तर तसंच मग लॉकडाऊनमध्ये आम्हाला आम्हाला गुरुजींनी खूप साऱ्या क वेगवेगळ्या कला शिकवल्या, वेगवेगळं आम्ही खूप काही काही केलं लॉकडाऊनमध्ये. म्हणजे घरी बसूनसुद्धा आम्हाला शाळेचे फिलिंग्ज यायच्या. आणि आम्ही मग एक ब्रीदवाक्य तयार केलं की जर आपण शाळेत असताना एवढा आपला अभ्यास होत नव्हता, एवढा आपण वेगवेगळं काही शिकत नव्हतो, ते लॉकडाऊनमध्ये होतं आहे. मग बाहेरची लोकं म्हणजे मोठे लोकं जे होते आमच्यापेक्षा सिनियर्स, ते बोलायचे की म्हणजे लॉकडाऊननी लोकांचं वाटोळं केलं असं तसं, म्हणजे न्यूजवरती दाखवायचे की लॉकडाऊनमध्ये असं झालं, असं झालं, तसं झालं. पण आम्ही तर म्हणायचो अरे आपल्याला एवढं शिकायला भेटतंय, मग लॉकडाऊन एवढं म्हणजे वाईट कसं काय. मग त्यामुळे आम्ही एक ब्रीदवाक्य तयार केलं की लॉकडाऊन अच्छा होत आहे. आणि ते मग सगळीकडे फेमस झालं आणि मग लोकांना एक प्रोत्साहन भेटलं की छोटी छोटी मुलं म्हणतात लॉकडाऊन अच्छा होतं, मग आपण कशाला वाईट म्हणायचं. त्यामुळे मग आम्ही लॉकडाऊनमध्ये खूप काही काही शिकलो. आणि कला आणि प्रत्येक व्यक्तीसाठी ही कला खूप महत्त्वाची असते. आणि जसं आता पुढं जाऊन मुलं अभ्यास करतात तर मग जे नीटचा प्रिपरेशन करायचे असतील, U P S C M P S सीचं, तर आपण बघतो की खूप सारी मुलं डिप्रेशनमुळे येऊन सुसाईड अटेम्प्ट वगैरे करतात, मग त्यांची ती मेंटल हेल्थ चांगली राहत नाही. तर मग मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की मेंटल हेल्थसाठी म्युझिक खूप बेस्ट आहे. आणि म्हणजे बाकीच्या शिक्षकांना, पालकांना माझं एवढंच सांगणं आहे की तुमच्या मुलांमधल्या कला तुम्ही ओळखून घ्या आणि त्यांना त्या दर्जाचं उत्तम शिक्षण द्या कलांसाठी आणि त्यांना त्यांचा वेळ द्या. जर तुम्ही त्यांना त्यांचा वेळ दिला कला शिकण्यासाठी तर त्यांच्यामध्ये कला येतील आणि ते पुढे जाऊन कॉन्सन्ट्रेट करतील त्यांच्या अभ्यासासाठी आणि त्यांची मेंटल हेल्थ पण चांगली राहील. आणि जर गुरुजींनी पण आम्हाला हेच सांगितलं आधी, तर म्हटले की आपल्याला हे शिकायचं आहे. आणि गुरुजी जर एखादी गोष्ट आम्ही म्हणजे आमचा असं आहे की डिक्शनरीमध्ये कुठल्याही शब्दासाठी नाही हा शब्द नाहीच. मग जर गुरुजी म्हटले की हे आपल्याला करायचं आहे तर आम्ही म्हणा हो गुरुजी करणार आम्ही. तर मग प्रत्येक गोष्टीसाठी हो बोलणे ही एक पॉझिटिव्हिटी गुरुजींमुळे आमच्यात आली. आणि मग गुरुजी म्हणाले की आपल्याला हे करायचं, मग आम्हाला कळालं की त्याच्या मागे काहीतरी रिझन असणार. आणि हे सगळं जेव्हा आम्ही करत होतो त्या दिवशी, तेव्हा मग एकदा गुरुजींना विचारलं, गुरुजी याचा आपण हे करतोय मग याचा फायदा काय? मग गुरुजी म्हटले हे तुम्हाला आत्ता नाही कळणार, जेव्हा तुम्ही पुढे जाल प्रिपेअर व्हाल नीट जेईसाठी तेव्हा तुम्हाला कळेल की याचा काय फायदा आहे. तर हे खूप म्हणजे आम्ही असा विचार केला की हे किती छोटे छोटे शब्द आहेत, ऑरिगॅमी, क्यूब, रोबोटिक्स, हे खूप किती छोटे छोटे शब्द आहेत, म्युझिक, पण याच्या मागचे कष्ट, याच्या मागचा फायदा किती मोठा आहे. मग हे आम्हाला जाऊन नंतर कळालं. आणि अजूनही आम्ही खूप साऱ्या कला जोपासतो आमच्या आणि खूप भारी वाटतं की त्यावेळी आम्ही म्युझिक शिकलो किंवा त्यावेळी आम्ही जे वेगवेगळे आर्ट्स केले, ड्रॉइंग्स वगैरे, आणि त्यामुळे आज आम्हाला अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन करायला काही अडथळा येत नाही आणि त्यामुळे खूप भारी वाटतं. वेगवेगळ्या कला शिकल्यामुळे आम्ही आमचा अभ्यासामध्ये खूप छान कॉन्सन्ट्रेशन होतं आहे आणि डिस्ट्रॅक्शन्स येत नाही काही. आणि आम्ही खूप साऱ्या कला शिकल्यामुळे आम्हाला आमची मेंटल हेल्थ चांगली राहते आहे, अभ्यासामध्ये पण कॉन्सन्ट्रेशन करण्याचा इझी जातं आहे आणि आम्ही आम्हाला कुठलेही डिस्ट्रॅक्शन्स येत नाहीत अभ्यास करताना. धन्यवाद.